भरपूर लोकांनी म्हणजे घाबरवलेलं मला की ही फरशी वाहून जाणार, हे होणार, लेवल हे झाले, नाही खंगाळले हे पण. दुपारचे 2 वाजलेत. आम्ही आता निघालोय वरती वाल्मिक साईडला. पावसाने भयानक असा धुमाकूळ घातलाय. ते कॅन टाक मागं, मागं इथं टाकी. मस्त असा धुमाकूळ घातला पावसाने, काय समजून झालं. आता थोडा वाईज कमी झालाय तर म्हणलं जरा पटाकन निघावं. बाकी धुकं बिकं भयंकर मस्त असे धुकं झाले. व्ह्यू तर असला भारी दिसतोय ना, आता तुम्हाला समजेलच व्हिडिओमध्ये. बाकी आपण आपले घेऊन चाललोय विली jeep. आणि हे बघा कसं मागच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं बघा कसं झालं, खतरनाकच. थोडं पाणी निवळलं ना मग मासे चढायला सुरुवात होते. आता तसा एक मासा घेतला मी, विकत घेतला. जरा पोरगं जरा लयच मागं लागलेलं, मासे विकायला आलेले ते लोक. पोरगं म्हणलं घ्या घ्या घ्या, म्हणून एक मासा घेतला 100 रुपयाला. खडशीच आहे, कापून विपून ठेवलं व्यवस्थित. तर ठीक आहे, चला निघूया. इथं ते बाजूला साईड डोर लावायचे होते आपले, पण बाबू शेठ म्हणतात त्यांना कमाच्या नाही येणार. मग हे हा वा, हे पण आहे का, हां एकदम पॅक करून टाक. आता जाताना मी, धनो, बाबू शेठ आणि दत्ता शेठ आला तर दत्ता शेठला घेऊन जायचं, नाहीतर मग आम्ही तिघच. हो चावी कुठे, चावी वरती
आपण जाऊ शकतो वरच्या साईड. घाल की तुला दिवस तर जास्त आहे. हवा म्हणून एसटीवाल्याने घातली नाही गाडी. जा की त्यांच्या पाण्यात.
काय
का दिसलाय दिसलाय वाटत नाही निघाला. ए बाबा वर नाही खेळ. साईडला हो की म्हणा त्या टू व्हीलर वाल्याला.
लय जोरात पाऊस चाललाय हा.
आणि वाटलं तरी घेऊन यायचं नाही पोरं बिरं बायकाच्या.
रिमझिम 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 बरसत आल्या आल्या पाऊस धारा. मोर नाचला वनी आनंदे फुलवून रम्य पिसारा. रिमझिम रिमझिम बरसत आल्या आल्या पाऊस धारा. मोर नाचला वनी आनंदे फुलवून रम्य पिसारा. सजली धजली वसुंधरा ही सचैल झेलित धारा. अवती भवती हिरवळ पसरे गंध सुगंधी वारा. ढगात लपुनी हळूच चमके अवचित बिजली राणी. अंगणात ही जमून सारे गाऊ पाऊस गाणी. ढगात लपुनी हळूच चमके अवचित बिजली राणी. अंगणात ही जमून सारे गाऊ पाऊस गाणी. चिंब चिंब भिजूया खेळू खुशाल आता. ना काम धाम शाळा नाही मुळीच चिंता. चिंब चिंब भिजूया खेळू खुशाल आता.
जबाबदारी आपला.
बाबा हळू
बाबू यो आत्ताच इथे म्हण.
खाली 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 ते वड
बाबू, ए बाबू,
हा
यो आत्ताच आपल्याला असं म्हणतोय वाल्मिकच्या मागणे जाताना यो काय.
त्याला दाखवू की कसं असतं ते. मग आता नाही. तुमच्या युट्यूब चॅनल माहिती आहे मला.
अरे वा वा वा, आलं स्वप्न लावले. वरती आलोय आम्ही धनगरवाड्याच्या इथं. इथं बघा, प्रत्येक वेळेस तुम्ही ज्यावेळेस चिखल बनवतात ना तेव्हा बैलांनी चिखल करतात, रोटरने चिखल करतात. इथं बघा रेड्यांच्या साह्याने चिखल बनवायचं चाललंय, बघितलं असेल तर.
दोन्ही एखादं मालकात ना.
बघा बघा, हा तिकडून पळत येतात.
झाडामध्ये येते परत बंद करून कट करायचे.
येऊ द्या जोरात.
अरे अरे काय होतंय, खाली जरा की छत्री या इकडं तोंड करा की. हे बघा भात कशी लावायला चालू, इथं भयानक पाऊस आहे भयानक. बाकी खुशखबर म्हणजे बघा आपला रोड, आपली जी जमीन आहे ना ती बघा या साईडला आहे. आणि बघा इथं बघा 4 पदरी रस्ता होते, नाही 4 पदरी नाही, 2 पदरी रस्ता होता. अगोदर एवढाच होता, आता महेश पाटील आहेत ना कॉन्ट्रॅक्टर, त्यांनी ते रस्ता करतात ते. आता मला फक्त एवढा बघायचं की आपल्या जागेत रस्ता जातोय का. ए चला
काय काकडे
काकडले काकडले.
मला फोन कशा लावला?
आपण आलोय आता आपल्या जागेवर. परफेक्ट काम झालं, परफेक्ट एकदम. बघा जे आपण इथं खोदून ठेवलेलं ना, मस्त पाणी जातंय. काहीच म्हणजे आत्तापर्यंत माझ्या मते ह्याच्यापेक्षा जास्त पाऊस होऊ शकत नाही इथं, एवढा पाऊस झालाय. या पाईपा बघा आपण तिथं आणून टाकलेला. आणि हे बघा एक भरपूर लोकांनी म्हणजे घाबरवलेलं मला की ही फरशी वाहून जाणार, हे होणार ते होणार. बघा एक नंबर काम केलंय. आता हे मे बी ज्यावेळेस आम्ही गणपतीच्या वेळेस येणार ना त्यावेळेस एक प्रॉपर दिसेल. आता चॉकलेटी सगळं पाणी, काय घाबरत नाही आपण, समजलं का लागला. आणि हे बघा इकडचं एक दाखवतो तुम्ही, एक साधारणतः 2-3 व्हिडिओच्या मागच्या बघितलं असेल. हे पण एकदम परफेक्ट झालं, एकदम सक्सेसफुल झाले. बघा आता रोड जो आहे ना, अगोदर बघा एवढा रोड होता, मग हे सांगितलं ना 2 पदरी होती, अगोदर एवढा होता, आता बघा एवढा एवढा झाला. आता ही फरशी आहे ना ही पण काढून टाकणार आहेत. तर ज्यावेळेस ही फरशी काढाल ना त्यावेळेस त्या पायपा सगळ्या इथं काढायचं, जरा रिक्वेस्ट करायचं त्यांना. कसं क्लीन पाणी आहे, करा आंघोळ.
ए बाबा
एकदम म्हणजे म्हणतात ना आपण एकदम सॅटिस्फाय, खुश आहे एवढं इथपर्यंत पाणी. हा बाकी मध्ये वनवाजांनी पेटवलं ना त्याच्यामध्ये बघा हे झाड जळलेलं पूर्ण, जाऊ दे आता आहे. आणि हे बघा पाणी, म्हणजे मला अगोदर काय वाटलेलं हे जे पाणी आहे ना हे सगळं पाणी इकडे जाईल, पण नाही जाते बघा, एकदम प्रॉपर पद्धतीने जाते खाली. मी ज्यावेळेस JCB आणला ना त्यावेळेस सगळं खोदून, ॲक्च्युली मला अगोदर काय वाटत होतं हे अजून खोदायला पाहिलं होतं. आता पुढच्या ज्या ब्रेकर वगैरे ना, ज्या यांचं काम वगैरे सुरू होईल ना त्यावेळेस त्यांना म्हणणार आहे जरा खोदून द्यायचं ब्रेकरने. हे JCBने खोदता येत नाही, ब्रेकरच पाहिजे याला. हे बघा पूर्ण आतमध्ये खट्टाकटमध्ये पाणी जातं. चल रे वर. त्याला पप्पाचा फोन आलाय, चढतात त्याच्यावर. बाब्याने सगळी आतमध्ये खेळी केली. हे बघा पूर्ण इथं हे केलंय सगळं.
आता 2 वाजले.
मला अगोदर काय वाटलं माहिती आहे का, हे खाली वाहून जाईल, पण आहे व्यवस्थित. हे आळूचं झाड आलंय, हे बघा लेवल हे झाले, मग खंगाळले.
झाले बघ. पेरू तोडलं वाटतं.
हे पण पाणी जरा जास्त, पाऊस जरा जास्तच पडला वाटतं इथे. तुम्हाला काय म्हणलं? <laughs>
जिरायला
जेवण नाही नाही जिरला असेल. हे बघा मागच्या वेळेस ज्यावेळेस तळ मारलं ना ते दाखवतो तुम्हाला.
द्यायचं.
मग
सिमेंटचं करायला पाहिजे.
या गोट्या कपात गेलेल्या आहेत बघा, तोंड बघा नुसतं.
हा
गपकी रे बाबा.
कागद लय मागवतो, 4000 रुपयाला कागद लय महाग आहेत कागद.
काय
कागद याचे.
साधा नाही तर का? इकडून काय इकडे ये, उतर के बघ.
1 2 3 टाकला.
इकडून नाही गेले की
चला
इथे गिरे, इथं नाही गिरे.
जाऊ दे.
हे सगळंच कसं होणार आहे? चल या. झाले एक
ए थांब थांब थांब, ए तुला ना
थांब थांब.
नाही
नाही
याची टेक्निक वापरतो.
हा
याची काय रेस मारून डायरेक्ट खणका मारतो.
ए थांब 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 थांब.
हा हा काका,
ए थांब की 2 मिनिटं.
हा
थांब थांब थांब, आता निघाला.
अरे बाळा
हा आता आता थांब पुढे घे, पुढे घे.
टाक की पहिला.
बाळमामाचा हात लागला जेव्हा गाडी निघणार
ए थांब थांब, तिकडं दाबा, तिकडं दाबा या. ए तिकडून तिकडं दाब ना, अरे थांब की, तिकडं दाबतो की गाडी. मागं घे रिवर्स. हे धर रे, थांब थांब आता. पुढे घे, पुढे घे, पुढे माग.
दादा पाटाचा फसला पाक खाली बरं का.
आहे का?
पुरी गाडी खाली गेलेली आहे पुरी. पाटा गाड्या पुरा थटला यायला कुठं जमिनी लेवलला. गाड्या थोड्या वेळात निघणार आहे बाहेर.
आता 2-7 वाजता घरी जाईल.
चल की इकडून बाबा.
चार बर.
गेला असेल लाडू बाहेर. पाटा पुरा थकला गाडीला खाली. गेला पाहिजे बरं का, गेला पाहिजे.
आणि बोटच लाव.
अबो चल. वाईट थोडा वाईट.
अरे इथनं धरून ते बॅटरी.
दादा
हा वर.
बंद कर भैया, धूर निघाला इकडं, बंद कर.
दूर निघालाय.
तिकडे तिकडे वड.
दूर निघाला सगळा.
अरे विषय काय झाला माहितीये का?
करा.
लय ओव्हर स्पीड केली म्हणलं जायचं. माझी मेहनत ना.
नाही, एक नंबर आहे बरं का, काय पण म्हणा.
लगा यो व्हिडिओ काढला का तुम्हाला मी तिथनं घ्यायला पाहिजे होता हात. मी पण आहे, नाही तर मी व्हिडिओ काढतो, मीच नाही कुठला व्हिडिओ. मेलो मी.
म्हणून म्हणत होतो तुला लवड्या पुढे का आलं का?
ए चल सर्रात ना.
थांब थांब, तुम्ही घेऊ का? ए, थांब थांब थांब, ए, थांब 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 थांब.
काय काय
हे करा. व्हिडिओ मध्ये व्यवस्थित करा.
आता बघा सगळे दत्ता शेटला घरात सोडलंय बघा.
तयार.
दत्ता शेटचे फॅन्स आहेत, मुंबईवर बघतात. <laughs> पोहोचलो बाबा एकदाच घरी. हरिण बघितलं का? काय बेकर होतं ना?
बेकार.
बेकर होतं. शेट शेट पळायला बेकरच्या मागं. <laughs> शेटवर आता गेम आहे घरात.
पोटात गोळा येते का तुझं घर जवळ? लय लय मोठ.
लय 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 मोठा. त्याचा पप्पा गेम करणार आहे याच्यावर मोठेवाली. ठीक आहे, जाऊ द्या, सांगण्यासारखं काय नाही. आणि तुम्हाला पण ऐकण्यामध्ये मजा येणार नाही.
आणि तिथं असंच उम्या आता शैल्याचा म्हणजे
भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.
उम्या गेला.
Things can go wrong. You go, you go. We're better off tomorrow, but who knows, who knows if we get joy or sorrow. Ooh.